चला, सर्व विद्यार्थी मित्रांचं Vidya Eklass Academy या YouTube चॅनलवरती स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपण जो लाईव्ह क्लास घेतोय या लाईव्ह क्लासमध्ये मित्रांनो आपण कालमापनाची जी एकक असतात मित्रांनो, तर ती जी एकक आहेत त्या एककांबद्दल आपण पुढच्या एककांबद्दल आपण माहिती घेऊया. ती एकक कोणती आहेत आणि त्या एककांचं परस्पर रूपांतर कसं करायचं आणि त्यावर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात याचा देखील अभ्यास या लाईव्ह क्लासमध्ये करणार आहोत. त्यामुळे हा क्लास सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे, शेवटपर्यंत या क्लासला जॉईन राहायचं आहे आणि इतर तुमच्या मित्रांना देखील या लाईव्ह क्लासची लिंक तुम्ही शेअर करू शकता. चला मित्रांनो बघूया भाग 3 मध्ये आपण बघतो मित्रांनो, मागच्या याच्यामध्ये आपण बघितलं होतं की या ठिकाणी दिवस, ओके, दिवसाचं तासाचं रूपांतर दिवसामध्ये, दिवसाचं आपण तासामध्ये केलं होतं. परत त्यानंतर दिवसाचं आठवडा, आठवड्याचा दिवस, दिवसाचे महिने आणि महिन्यापासून दिवस तयार केले होते. आता मित्रांनो आपण दिवस आणि वर्ष यांचं परस्पर रूपांतर बघणार आहोत मित्रांनो. चला मित्रांनो, आता डेज अँड इयर ह्या दोघांचं कन्व्हर्जन कसं करतात मित्रांनो, त्यांचं कन्व्हर्जन कसं करतात हे या लाईव्ह क्लासमध्ये बघणार आहोत. तर आता ही जी गोष्ट आहे मित्रांनो तुम्हाला ती लिहून घ्यायची आहे. तर मित्रांनो 365 दिवस म्हणजे एक वर्ष. 365 दिवस म्हणजे काय मित्रांनो, एक वर्ष. एका वर्षामध्ये किती दिवस असतात मित्रांनो? तर एका वर्षामध्ये असतात मित्रांनो 365 दिवस, म्हणजे 365 दिवसाचं एक वर्ष आणि एका वर्षात 365 दिवस. ठीक आहे, लक्षात राहू द्या तुमच्या. मित्रांनो पुढे आपल्याला काही लाईव्ह क्लासमध्ये शिकायचंय की तुम्हाला आता मी सांगतोय 365 दिवस म्हणजे एक वर्ष तुम्हाला हे सांगितलंय मित्रांनो. अजून 366 दिवस म्हणजे अजून एक्स्ट्रा त्याच्यामध्ये एक दिवस जास्तीचा असतो मित्रांनो. तर ते जे वर्ष असते की नाही त्या वर्षाला म्हणतात मित्रांनो लीप वर्ष, that is called leap year. तर आता हे लीप इयर म्हणजे काय, लीप वर्ष म्हणजे काय हे आपण पुढे बघणार आहोत, ती कन्सेप्ट आपण सेपरेट बघूया. पण सध्या 365 दिवस म्हणजे मित्रांनो एक वर्ष असं तुम्ही गृहीत धरायचं. साधारण वर्ष, प्रत्येक वर्ष हे जवळपास 365 दिवसाचं असतं मित्रांनो. फक्त लीप वर्ष हे 366 दिवसांचं असतं. हे आपण कसं असतं, त्याच्यामध्ये कोणत्या महिन्यामध्ये दिवस जास्त असतात, एक दिवस कोणत्या महिन्यात जास्त असतो, हे आपण पुढे बघू मित्रांनो. चला आता तुम्हाला इथे काय करायचं मित्रांनो, अतिशय सोपा घटक आहे. डायरेक्टली आपलं दिवसाचं रूपांतर वर्षामध्ये करायचंय. तर मित्रांनो तुम्हाला इथे ना 3650 दिवस दिलेले आहेत. 3650 दिवस म्हणजे किती वर्ष मित्रांनो, एक लक्षात घ्या. तुम्हाला इथे काय दिलं मित्रांनो, तुम्हाला इथे दिलंय दिवस दिलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला इथे तुम्हाला काय दिले, इथे दिवस दिलेले आहेत. 3650 तुम्हाला दिवस दिले. तर 3650 दिवसाचं रूपांतर तुम्हाला वर्षामध्ये करायचं. तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला मगाशी सांगितलंय मी, तुम्हाला लिहून घ्यायला पण सांगितलं होतं की या ठिकाणी एका वर्षामध्ये 365 दिवस असतात. एका वर्षामध्ये किती दिवस असतात, 365 दिवस असतात विद्यार्थी मित्रांनो. मग आता ह्या 365 ने काय करायचं, तुम्हाला 3650 ला भाग द्यायचा आहे.
तुम्हाला जर 365चा जर पाडा पाठ नसेल तर तो तुमच्या राईट हँड साईडला मी इथे लिहिलेला आहे मित्रांनो तो. चला 3650 ला आपण 65 ने भाग देऊ मित्रांनो. आणि जर तुम्ही बघितलं ना 365चा जो पाडा आहे मित्रांनो त्याच्यामध्ये 365 आहे, 3650 हे उत्तर आहे मित्रांनो. चला जर 3650 ला जर तुम्ही 365 ने भाग दिला तर मित्रांनो उत्तर येतं या ठिकाणी 10 वर्ष. लक्षात आलं मित्रांनो, 3650 दिवस म्हणजे 10 वर्ष. 365 ने आपण भाग दिलाय. अजून एक असंच आपण कन्व्हर्जन करूया, आणखी एक रूपांतर, दिवसाचं रूपांतर आपल्याला करायचं मित्रांनो वर्षामध्ये. तर 730 दिवस म्हणजे किती वर्ष? तर सेम तेच करायचंय, दिवस जेवढे असतील त्या दिवसाला 365 ने भागायचंय, कारण 365 दिवसांपासून एक वर्ष होतं, मग 730 दिवसापासून किती वर्ष तयार होतील? चला मित्रांनो 730 ला 365 ने भाग देऊया. इथे तुम्हाला पाडा दिलेला आहे मित्रांनो, 365 एक 365, 365 दोन्ही 730. मित्रांनो 365च्या पाड्यामध्ये 730 आहेत, मग उत्तर येणार मित्रांनो 365 दोन्ही 730. मित्रांनो उत्तर येणार आहे 2 वर्ष. 730 दिवस म्हणजे मित्रांनो 2 वर्ष. चला मला कमेंट करून सांगायचे, उत्तर सांगायचे मित्रांनो तुम्ही. चला थोडी तब्येत बरोबर नाही त्यामुळे. चला आता लक्षात येतं सर्वांच्या, काही डाऊट्स असतील तर विचारू शकतो मध्ये मध्ये मला. बरेचसे विद्यार्थी मित्र जॉईन झालेले नाहीयेत, युट्यूबवरती बघतोय मी मित्रांनो. दररोज दररोज आता क्लासचं शेड्यूल बदललंय, आपल्याला दररोज वेगवेगळे 3 क्लास घ्यायचे. चला चला विद्यार्थी मित्रांनो, आता माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर होतोय का मला सांगा एकदा. थोडासा मध्ये ना आपण डिस्टर्ब झालो होतो, आता आवाज येतो क्लिअर एकदा मला कमेंट करून सांगा. माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येतोय का एकदा मला सांगा सर्वांनी.
ओके, चला थोडंसं, हा इथे काय झालं, थोडंसं डिस्टर्ब झालं होतं, नेट डिस्कनेक्ट झालेलं होतं. चला आता आपण लाईव्ह आहोत, नो प्रॉब्लेम. बघा आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, रूपांतर करायचं मित्रांनो, ते म्हणजे 6 वर्ष तुम्हाला दिलेत आणि या 6 वर्षाचं रूपांतर तुम्हाला दिवसामध्ये करायचं. तुम्हाला माहिती आहे आता एका वर्षाची किंमत आहे मित्रांनो 365 दिवस. तुम्हाला मग काय करायचंय, 6ला 365 ने गुणावं लागेल आणि गुणाकार करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो इथे ना तुमच्याकडे 365चा पाढा आहे. चला मित्रांनो 365चा पाढा तुम्हाला 6 पर्यंत म्हणायचा आहे. 365 1 365, 365 दोन्ही 730, 365 त्रिक 1095, 365 चोक मित्रांनो या ठिकाणी 1460, 365 5 1825 आणि मित्रांनो या ठिकाणी 6 365 6 2190, म्हणजे मित्रांनो 2190 दिवस होतात 6 वर्षामध्ये. जर तुमच्या घरामध्ये कोणी जर 6 वर्षाचं जर कोणी असेल की ज्याचं वर्ष मित्रांनो 6 वर्षाला कंप्लीट झाले तर म्हणजे या ठिकाणी 2190 दिवस या ठिकाणी झालेले आहेत जन्म होऊन. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण, अशाच प्रकारचा प्रश्न सोडवायचा आहे मित्रांनो. 3 वर्ष म्हणजे किती दिवस? अगदी सोपं आहे, 3ला तुम्हाला 365 ने गुणावं लागेल. एका वर्षामध्ये 365 दिवस असतात. 3 वर्षामध्ये किती? 365 एक 365, मित्रांनो 365 दोन्ही 730 आणि 365 त्रिक 1095. म्हणजे तुम्ही जर 3ला जर 365 ने गुणला, आणि हा गुणाकार तुम्हाला प्रत्येकाला करता येतो, करताच यायला पाहिजे मित्रांनो. उत्तर येणार आहे मित्रांनो या ठिकाणी 1095 दिवस. तुमच्या घरामध्ये कोणी लहान मूल असेल आणि जर ते लहान मूल 3 वर्षाचं जर झालं असेल तर मित्रांनो त्या मुलाचा जन्म होऊन या ठिकाणी 1095 दिवस झालेले आहेत. ठीक आहे, समजले सर्व विद्यार्थी मित्रांनो. आता मित्रांनो आपण आठवड्याचं डायरेक्ट वर्षामध्ये रूपांतर करणार आहोत. आठवडा आणि वर्ष या दोघांचं परस्पर रूपांतर कसं करायचं हे आता या लाईव्ह क्लासमध्ये आपण मित्रांनो बघणार आहोत. तर चला तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत राहायचंय.
ओके, चला तर मग आता आठवडा आणि वर्ष यांचा परस्पर संबंध कसा आहे ते आपण बघूया. मित्रांनो लक्षात घ्या, 52 आठवड्यांचं एक वर्ष होतं. मित्रांनो 52 आठवडे म्हणजे एक वर्ष आणि एक वर्ष म्हणजेच 52 आठवडे, हे उलट सुलट आहे. ठीक आहे. आता एक आठवडा म्हणजे तुम्हाला सर्वांना माहित झालं, एक आठवडा म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, एक आठवडा म्हणजे 7 दिवस. मग त्या ठिकाणी असं जर 7-7 दिवसाचे 7-7 डेचे जर 52 वीक्स असतील, 7 दिवसांचा एक आठवडा, अशाप्रमाणे 52 आठवडे असतील, अशा मित्रांनो 52 आठवड्यांचं एक वर्ष तयार होतं. चल आता मित्रांनो रूपांतर करूया. डायरेक्टली आपण आठवडा आणि वर्ष यांचं आपण रूपांतर करणार आहोत. मित्रांनो आठवड्याचं रूपांतर वर्षामध्ये जर करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, जेवढे आठवडे दिलेत ना त्याला तुम्हाला 52 ने भाग द्यावा लागेल मित्रांनो, 52 त्याला डिवाइड करावं लागेल. तर असं का करायचंय तर मित्रांनो, कारण एका आठवड्यामध्ये एका वर्षामध्ये 52 आठवडे असतात, असे 104 आठवडे म्हणजे किती वर्ष. चला 104 ला आपण 52 ने भाग देऊ मित्रांनो. या ठिकाणी 52चा पाढा तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो, 52 1 52 आणि 52 दोन्ही 104, म्हणजे मित्रांनो उत्तर येणार या ठिकाणी 2 वर्ष. 104 आठवड्यापासून मित्रांनो 104 आठवड्यांचे मित्रांनो किती वर्ष तयार होतात, या ठिकाणी 2 वर्ष तयार होतात. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण आता. अशाच प्रकारचा प्रश्न असेल. 182 आठवडे म्हणजे किती वर्ष? तुम्हाला सर्वांना माहिती आहे की एका वर्षामध्ये 52 आठवडे असतात, मग 182 आठवड्यापासून किती वर्ष तयार होतील? तर मित्रांनो 182 आठवड्यांना मित्रांनो 182 आठवड्यांना, दिवसाला नाही, 182 आठवड्यांना मित्रांनो तुम्हाला 52 आठवड्यांनी भाग द्यायचा आहे. 52 वीक्सने त्याला डिवाइड करायचं. किती इयर्स तयार होतील मित्रांनो? बघा या ठिकाणी 3.5. आता 3.5 का बरं? तर हा जर भागाकार जर तुम्ही केला मित्रांनो, अशा प्रकारे जर केला ना, म्हणजे इथे 182 आहेत आणि इथे मित्रांनो 52 आहेत. जर हा भागाकार जर तुम्ही केला तर तुम्हाला हे सोडवता येईल. ओके, बघा मित्रांनो 52च्या पाड्यामध्ये मित्रांनो 182 तर काही नाहीये, त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती, 156. मित्रांनो जर तुम्ही जर अशाच प्रकारे जर या ठिकाणी भागाकार केला, 26 ने जर भाग दिला मित्रांनो, किंवा या ठिकाणी 2 ने भाग देऊ आपण, बे दोन्ही 4, बे एक बे, त्यानंतर मित्रांनो इथे बे नवे 18 आणि बे 91 आणि मित्रांनो खाली आलेल्या ठिकाणी 21, तर दोघांनाही भाग जातो मित्रांनो.
7 ने 7 त्रिक 21 आणि मित्रांनो त्या ठिकाणी 7 1 7, सॉरी 7 1 7 आणि 7 त्रिक 21, म्हणजे मित्रांनो इथे उत्तर आलंय 13/3. आता 13/3 ला जर तुम्ही जर भाग दिला, पुढे जर डिवाइड केला ना मित्रांनो, बघा 3 चोक सॉरी 3 त्रिक 9, काही चुकते कुठे आपलं, 3.5 वर्ष उत्तर येईल का मित्रांनो? 3.5 वर्ष उत्तर येईल का याचं? तर यस 3.5 वर्ष मित्रांनो. ओके चला, 52 ने जर 52 जर आपण 52 ने जर आपण 182 ला भाग दिला मित्रांनो, उत्तर येत आहे 3.5 वर्ष. 52 ने जर आपण 182 ला भाग दिला तर. चला नेक्स्ट अजून अशाच प्रकारचे उदाहरण आपण घेऊया आता पुढे. हा आता मित्रांनो थोडंसं उलट, आता तुम्हाला इथे 3 वर्ष दिले, 3 वर्षामध्ये किती आठवडे असतात तुम्हाला माहिती आहे, एका आठवड्यामध्ये एका वर्षामध्ये 3 आठवडे असतात, मग 3 वर्षाचे आठवडे किती मित्रांनो? तर एकाची माहिती तुम्हाला, मग जेवढे वर्ष दिले त्या वर्षाला काय करतो तुम्हाला मित्रांनो 52 ने गुणायचे, म्हणजे तुम्हाला इथे काय करावं लागेल, 3 ला 52 ने गुणावं लागेल मित्रांनो. 3 वर्ष आहेत, एका वर्षात 52 आठवडे असतात आणि जर 52 ने 3 ला गुणलं मित्रांनो तर 3 वर्षाचे आठवडे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो उत्तर आहे त्या ठिकाणी 156 आठवडे. किती मित्रांनो? 156 आठवडे. 3 वर्षामध्ये किती आठवडे असतात मित्रांनो? तर 156 आठवडे असतात. ओके चला नेक्स्ट क्वेश्चन. समजतं विद्यार्थी मित्रांनो, समजतंय का सर्वांना सांगा, क्लिअर होतंय का मित्रांनो? 10.5 वर्ष, 10.5 म्हणजे 10.5 वर्ष मित्रांनो. दशमलव चिन्हाच्या नंतर फक्त आणि फक्त 5 दिला असेल तर मित्रांनो अर्धा असं समजायचं, म्हणजे 10 वर्ष पूर्ण आणि अर्धा वर्ष म्हणजे 10.5 वर्ष, 10.5 इयर. चला तुम्हाला काय करायचंय, एका वर्षामध्ये 52 आठवडे असतात, असे 10.5 वर्षाचे किती आठवडे? तर मित्रांनो 52 ने जर तुम्ही 10.5 ला जर गुणलं तर तुम्हाला तेवढे 10.5 वर्षाचे आठवडे किती होतात हे तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो उत्तर. चला 10.5 ला तुम्हाला 52 ने गुणायचं मित्रांनो, उत्तर येणार या ठिकाणी बघा 546 आठवडे. जर हा गुणाकार जर तुम्हाला करता येत असेल ना तर तुम्ही अशा प्रकारे करायचा आहे गुणाकार. बघा 110.5 मध्ये मित्रांनो हे दशांश चिन्ह आहे ना, हे दशांश चिन्ह नाही असं तुम्ही थोड्या वेळासाठी गृहीत धरायचंय आणि 52 ने गुणायचं मित्रांनो. चला 52 ने 5 ला गुणायचंय, 52 ने 5 ला गुणलं मित्रांनो की 52 5 किती मित्रांनो, 52 5 260, 260 मधला मित्रांनो आपण गुणाकार करूया ना, 260 मधला 0 इथे लिहिला आपण, हातचे मित्रांनो 26 येतील. आता परत 52 ने या ठिकाणी शून्याला गुणायचे, 52 0 0च होतील, 0 आणि मित्रांनो हे 26, तर 26, 26 मधला 6 ठेवायचा आहे. ओके 26 मधला या ठिकाणी 6 ठेवायचा आणि 2 मित्रांनो परत हातच्याला येणार आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. मित्रांनो बघा आता गुणायचं 1 ला 52 1 52, 52 आणि 2 मित्रांनो किती होतात 54.
आता विद्यार्थी मित्रांनो बघा, इथे दशांश चिन्ह जे होते की नाही, दशांश चिन्हाच्या नंतर फक्त एकच अंक आहे, म्हणून उजवीकडून तुम्हाला एक अंक मोजायचा आणि या ठिकाणी दशांश चिन्ह इथे द्यायचं. म्हणजे मित्रांनो उत्तर येते या ठिकाणी 546.0, म्हणजेच या ठिकाणी 546 आठवडे. ओके, क्लिअर झालं सर्वांना? आता मित्रांनो महिना आणि वर्ष यांचं आपण परस्पर रूपांतर कसं करायचं आपण बघणार आहोत आता पुढचा नवीन टॉपिक आणि आजच्या ह्या क्लासमधला मित्रांनो शेवटचा टॉपिक असणार आहे. चला चला, खूप साऱ्या मित्रांनी अगदी बरोबर उत्तर दिले कमेंट बॉक्समध्ये मला. मित्रांनो महिना आणि वर्ष यांचं परस्पर रूपांतर कसं करायचं यात आपण बघूया. आपण तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी प्रत्येकाला माहिती आहे की एका वर्षामध्ये मित्रांनो किती महिने असतात, 12 महिने असतात. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 12 महिन्यांचं एक वर्ष असतं हे तुम्हाला माहिती आहे. 12 महिने म्हणजे मित्रांनो एक वर्ष आणि एक वर्ष म्हणजे मित्रांनो 12 महिने. ओके, हे क्लिअर आहे सर्वांना? 12 महिने म्हणजे एक वर्ष आणि एक वर्ष म्हणजे मित्रांनो 12 महिने. परस्पर रूपांतर आपण या ठिकाणी करूया आता. लक्षात ठेवा, 12 महिने म्हणजे एक वर्ष आणि एक वर्ष म्हणजे 12 महिने. आता मित्रांनो हा क्लास आता लाईव्ह क्लास, हा शेवटचा लाईव्ह क्लास असेल. जे एकक असतात मित्रांनो, कालमापनाची जी एकक असतात त्यामध्ये आपण बघितलंय सेकंद आहे मित्रांनो, मिनिट, तास, दिवस, आठवडा, महिना आणि वर्ष. मित्रांनो त्यांच्याबद्दल आपण पूर्ण कन्सेप्ट, त्यांची पूर्ण संकल्पना आपण समजून घेतलेली. आता फक्त राहिले मित्रांनो महिना आणि वर्ष या दोघांचं एकमेकांमधलं रूपांतर त्यात आपल्याला बघायचं. मित्रांनो एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात ठेवा कधी पण, लहान एककाचं मोठ्या एककामध्ये रूपांतर करत असताना भागाकार करावा लागतो आपल्याला. आणि मित्रांनो मोठ्या एककाचं लहान एककामध्ये रूपांतर करायचं असेल तर आपल्याला गुणाकार करावा लागतो. हे क्लिअर असू द्या, सर्वांनी क्लिअर करून ठेवा एवढं. चला मित्रांनो आपल्याला रूपांतर करायचंय 60 महिन्याचं रूपांतर वर्षामध्ये करायचंय. तर मित्रांनो 60 महिने म्हणजे किती वर्ष तुम्हाला माहिती आहे सर्वांना की 12 महिन्यांचं एक वर्ष असतं. मग 60 महिन्याला आपण जर 12ने भाग दिला तर किती वर्ष होतील हे आपल्याला या ठिकाणी लगेच कळणार आहे मित्रांनो. चला इथे आपण काय करूया, 60ला 12ने भाग देऊ मित्रांनो. चला 12चा पाढा तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 12 1 12, 12 पंचे 60. मित्रांनो उत्तर येणार आहे 5. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी 60 महिने म्हणजे 5 वर्ष. 60 months is equal to 5 years. Okay, चल आता अजून एक प्रश्न अशाच प्रकारचा मित्रांनो, महिन्याचं रूपांतर वर्षामध्ये करण्यासाठी तुम्हाला 12ने तुम्हाला जेवढे महिने दिले असतील तेवढ्या महिन्यांना 12ने भाग द्यायचा मित्रांनो. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी किती वर्ष होतात ते तुम्हाला कळेल. चला 126 ला मित्रांनो तुम्हाला काय करायचंय, 12ने भाग द्यायचा. चला भाग देऊ मित्रांनो तिथे.
आता मित्रांनो 12ने 126 ला भाग द्यायचा आहे, तर मित्रांनो 12च्या पाड्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी 126 नाही आहेत. आता आपण काय करूया, वेगळ्या पद्धतीने हा भागाकार करायचा आहे, किंवा तुम्ही असाही भागाकार जागेवरती करू शकता. बे साहे 12, दोघांनाही भाग द्यायचा सारख्या संख्येने, इथे जागेवर देऊ शकता, लहान रूप देऊन भागाकार करू शकतो मित्रांनो आपण असा. चला बे साहे 12, बे त्रिक 6. आता मित्रांनो परत 3 ने भाग जातो दोघांना पण, 3 2 6, ओके, 3 2 6, 3 1 3, म्हणजे मित्रांनो उत्तर आलं 21 भागिले 2. अजून भागाकार संपलेला नाही बघा. ओके, आता मित्रांनो 21 भागिले 2 म्हणजे मित्रांनो 21 चे अर्धे करायचे, 2 ने भाग देणे म्हणजे काय मित्रांनो, तर अर्धे करणे, म्हणजेच मित्रांनो उत्तर या ठिकाणी 10.5. किती उत्तर येणार मित्रांनो, 10.5 म्हणजे 10.5 वर्ष. मित्रांनो एक लक्षात घ्या, हे बघा इथे 126 आहेत ना, 126 मध्ये मित्रांनो 120 महिन्यांचं, 120 महिन्यांचं एक वर्ष, कारण 12 10 120, 12 10 120. मग या ठिकाणी 120 महिन्यापासून मित्रांनो किती वर्ष तयार झाले, एक आणखी वेगळ्या प्रकारे सांगतो तुम्हाला मी. 120 महिन्यांचे मित्रांनो 10 वर्ष आणि वरती उरलेले 6 महिने. मला सांगा 12 महिन्याचं एक वर्ष तर 6 महिन्याचं मित्रांनो अर्धा वर्ष, मग 6 महिने म्हणजे अर्धा वर्ष म्हणजे दशांश 5, 10.5, 10 आणि अर्धा म्हणजे मित्रांनो या ठिकाणी 10.5, 10.5. ओके, चला नेक्स्ट. आता मित्रांनो आता वर्षाचं रूपांतर महिन्यामध्ये करायचं म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला माहिती एका वर्षामध्ये 12 महिने असतात आणि जर जेवढे वर्ष आहेत मित्रांनो त्याचं रूपांतर महिन्यामध्ये करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, जेवढे महिने दिले त्याला 12ने गुणायचं, उलट करायचं. ठीक आहे, चला मित्रांनो 7 वर्षाचं रूपांतर आपल्याला करायचं आहे महिन्यामध्ये, तर आपण 7 वर्षाला 12 महिन्यांनी गुणूया, म्हणजे त्या ठिकाणी एका वर्षाचे महिने 12, 7 वर्षाचे किती, तर मित्रांनो 12 आणि 12 आणि 7 ला भाग द्यायचा, 12 7 84, 84 मंथ्स. ओके, समजलंय मित्रांनो, 12 7 84, 84 महिने एका वर्षामध्ये, 7 वर्षामध्ये किती महिने असतात मित्रांनो, तर 84 महिने असतात, 84 मंथ्स या ठिकाणी असतात मित्रांनो. चला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं मित्रांनो, 9.5 वर्ष म्हणजे किती महिने, चला कमेंट करून सांगा मला, कमेंटमध्ये सांगा की 9.5 वर्ष म्हणजे किती महिने. चला हा जो शेवटचा प्रश्न आहे या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला प्रत्येकाने द्यायचं मित्रांनो. चला शेवटचा प्रश्न आजच्या क्लासमधला. आणि लगेच मित्रांनो पुढे 8:30 वाजता, म्हणजे इथून पुढे अजून 10 मिनिटाच्या नंतर परत आणखी एक आपला लाईव्ह क्लास होईल. तो लाईव्ह क्लास देखील सर्वांनी जॉईन करायचा. दररोज 3 लाईव्ह क्लास होतील, छोटे छोटे घेणार आहोत. हा लाईव्ह क्लास आपला लवकरच संपणार होता, पण थोडासा मध्ये डिस्टर्बन्स होता, त्यामुळे हा लाईव्ह क्लास आपल्याला कंप्लीट म्हणजे थोडासा वेळ झालेला मित्रांनो, 8 मिनिटं जास्त झालेत आपल्याला. चला आता इथे मित्रांनो तुम्हाला काय करायचंय, 9.5 वर्षाचं रूपांतर महिन्यामध्ये करायचंय. 9.5 ला तुम्हाला गुणावं लागेल मित्रांनो 12 ने, कारण एका वर्षामध्ये 12 महिने तर 9.5 वर्षामध्ये किती? तर चला गुणूया, 9.5 ला 12 ने गुणूया मित्रांनो. आणि हा जर गुणाकार जर केला तुम्ही तर उत्तर येते मित्रांनो 114 महिने. उत्तर किती येणार आहे मित्रांनो? 114 महिने. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो थांबूया, भेटूया आता पुढच्या लाईव्ह क्लासमध्ये. पुढच्या लाईव्ह क्लासमध्ये मित्रांनो अशा प्रकारची उदाहरणं की जी परीक्षेमध्ये नेहमी विचारली जातात, अत्यंत महत्त्वाचा क्लास होणार आहे. तर तो क्लास तुम्हाला या ठिकाणी बरोबर अजून 15 मिनिटाच्या नंतर जॉईन करायचा आहे. पुढचा क्लास बरोबर 8:30 वाजता सुरू होईल, तो सर्वांनी जॉईन करायचा. ओके, चला मी थांबतो या ठिकाणी, भेटूया पुढच्या लाईव्ह क्लासमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि जाता जाता जर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, या लाईव्ह क्लासला लाईक करा आणि मित्रांनो हा या लाईव्ह क्लासची लिंक इतर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. ओके.